नमस्कार मित्रांनो, डॉक्टर कपिल राजहंस दस्तावेजच्या अचानक आलेल्या पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. कुठलीही पूर्वतयारी न करता एक अतिशय महत्त्वाचा विषय समोर आलेला आहे, त्यामुळं हा पॉडकास्ट तातडीनं करतो आहे. काही वेळापूर्वी अमेरिकन लष्कराचं E dash four B Night Watch नावाचं विमान लॉस एंजलिसच्या विमानतळावर लँड झालेलं आहे. तब्बल पन्नास वर्षानंतर हे विमान आज अधिकृतरित्या लँडिंग परमिशन मागतं आणि ते विमान एका महत्त्वाच्या लष्करी तळावर लँड होतं. याचा अर्थ सहज वाटत असला, सोपा वाटत असला तरी ज्यांना परराष्ट्र नीतींचं ज्ञान आहे किंवा थोडंफार नॉलेज आहे त्या व्यक्तींसाठी हा एक आश्चर्याचा धक्का आहे किंवा येणाऱ्या काळातील मोठ्या संकटांची चाहूल आहे. गेल्या काही दिवसांमधलं अमेरिकेतलं अमेरिकेतलं जे राजकीय वातावरण आहे ते पाहता अमेरिकेचा इतर राष्ट्रांसोबत असलेला जो संघर्षाचा पवित्रा आहे त्या घडामोडी सुरू असताना या विमानाचं लँडिंग होणं हे एक अतिशय आंतरराष्ट्रीय पातळीवरचं धक्कादायक कार्यक्रम आहे किंवा धक्कादायक प्रकरण आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. या विमानाला खरं तर पन्नास वर्षांच्या पूर्वी लँड करण्यात आलं होतं आणि पन्नास वर्षांपासून अज्ञातवासात असलेलं विमान आज लँड करणं याचा अर्थ असा होतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये अमेरिकेकडून शत्रू राष्ट्रांच्यावर, विशेष करून रशियावर अणुहल्ल्याची मोठ्या पद्धतीनं शक्यता निर्माण झाली आहे. आता तुम्ही म्हणाल हे विमान आणि अणुहल्ला याचा काय संबंध? तर या विमानाचा नंबर जरी segment one E four B Night Watch हे त्याचं नाव असलं तरीसुद्धा या विमानाला डूम्स डे प्लेन असं म्हटलं जातं. म्हणजे अतिशय अटीतटीचा किंवा आणीबाणीच्या प्रसंगात बाहेर काढलेलं हे विमान किंवा अशा पद्धतीचं हे विमान आहे ज्याच्यावर अणुहल्ल्याचा सुद्धा परिणाम होत नाही, इतकं संरक्षणदृष्ट्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना सामरिकदृष्ट्या संपन्न करणारं असं हे विमान आहे. याचाच अर्थ असा होतो की येणाऱ्या काळांमध्ये प्रोटोकॉल म्हणून हे विमान वापरलं जाणार आहे. आता हे विमान बाहेर काढल्या जाण्याच्या दोन शक्यता या ठिकाणी व्यक्त केल्या जात आहेत. पहिली शक्यता म्हणजे अमेरिकेचे राष्ट्रपती जो बायडन हे सध्या पश्चिम किनारपट्टीवरच्या दौऱ्यावर आहेत आणि त्यामुळे जवळचा लष्करी सज्जतेचा संकेत किंवा सिग्नल ऑफ रेडीनेस देण्यासाठी हे विमान या ठिकाणी लँड केलं गेलं आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची आणि अतिशय धक्कादायक किंवा भीतीदायक शक्यता जी आहे ती जागतिक परिणामाने लष्करी संदेश देण्याचा आहे. म्हणजेच सध्याच्या जिओपॉलिटिक्समध्ये काही गोष्टी सांगितल्या जात नाहीत, शब्दात सांगितल्या जात नाहीत, त्या कृतीत दाखवल्या जातात. म्हणजेच ई डॅश फोर बीचे सार्वजनिक ठिकाणी दिसणं हा एक स्ट्रॅटेजिक सिग्नल दिसतो. त्याच्यामध्ये पहिलं गोष्ट म्हणजे रशिया आणि चीनला सध्याचं जागतिक तणावाचं वातावरण पाहता अमेरिकेला दाखवून द्यायचं की त्यांनी न्यूक्लिअर कमांड ऑफ कंट्रोल हातात घेतले आणि सिस्टीम पूर्णपणे सक्रिय केले, तुम्ही कोणत्याही क्षणी प्रत्युत्तर द्यायला तयार आहात किंवा अमेरिका कधीही अशा पद्धतीचा अणुहल्ला करू शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अमेरिकेच्या अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीनं हे कंटिन्युटी ऑफ गव्हर्नमेंट म्हणजे एक मॉकड्रिल असू शकतं, पण ही शक्यता अगदीच कमी आहे, जेणेकरून अमेरिका सध्याच्या या त्यांच्या कृतीच्या माध्यमातून एक असा सिग्नल देते की येणाऱ्या काळातल्या मोठ्या लष्करी हालचाली हालचालींना अमेरिका सध्या कृतिशील दृष्ट्या तयार झाले किंवा आता प्रिपेअर झाले आणि कोणत्याही क्षणी असा मोठा हल्ला, अगदी अणुहल्ला सुद्धा अमेरिका करू शकते. धन्यवाद.